सर्वप्रथम कोजिम गौरव मी विनंती करतो.
पुरस्कार विनंती करतो श्री प्रकाश श्रीपती पाटील, मुख्याध्यापक, श्री योगी प्रभुनाथ महाराज माध्यमिक विद्यालय, वाघवे, तालुका पन्हाळा यांना की आपण आपला पुरस्कार या ठिकाणी स्वीकारावा. मराठी विषय समिती, कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे माजी चेअरमन, महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा वारणानगर परिसराचे उपाध्यक्ष म्हणून ते काम पाहत आहेत. मराठी बालकुमार साहित्य सभा कोल्हापूरचे कोषाध्यक्ष म्हणून ते काम पाहत आहेत. पन्हाळा तालुका माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष म्हणून ते काम पाहत आहेत. दुसरे विभागीय बालकुमार साहित्य संमेलन म्हाळुंगे, तालुका चंदगड या ठिकाणी संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. आदर्श शिक्षक पश्चिम पन्हाळा तालुका पत्रकार संघाचा त्यांना मिळालेला आहे. कृतिशील मुख्याध्यापक महाराष्ट्र राज्य शाळा कृती समिती मार्फत त्यांना मिळालेला आहे. राज्यस्तरीय गुणवंत मुख्याध्यापक पुरस्काराने सन्मानित श्री प्रकाश श्रीपती पाटील, मुख्याध्यापक, श्री योगी प्रभुनाथ महाराज माध्यमिक विद्यालय, वाघवे, तालुका पन्हाळा यांना कोजिम गौरव पुरस्कारानं सन्मानित करताना आम्हाला आनंद होत.